हाय, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी चालली आहे तळोजाच्या फिश मार्केटला. तर नेहमी आम्ही आमच्या पनवेलच्याच उरण नाक्याच्या फिश मार्केटला फिश घेतो, पण बऱ्याच जणांकडून ऐकलं की तळोजाला थोडी फ्रेश आणि स्वस्त मच्छी मिळते. तर म्हटलं आज सुट्टी आहे तर बघून येऊया कशी मच्छी असते ते. तर मी ते थोडक्यात तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर शेवटपर्यंत हा ब्लॉग बघा. आम्ही आता पोचलोय, 8:30 वाजले सकाळचे. मी ऐकलं होतं की इथे थोडं लवकरच यायचं, पण आम्हाला थोडा उशीर झालाय. तर बघूया आता काय मच्छी मिळते. की मार्केट भरलाय. बोंबील एकदम मस्त वाटतायत फ्रेश. कसे आहेत बोंबील? 130 रुपये किलो. 130 रुपये किलो.
हे काय काळे मासे? हे 100ला किलो.
100ला किलो. काय या माशांचं नाव?
हे चांद पापलेट.
चांद पापलेट. आणि इकडे माकोल, इकडे बोंबील. बोंबील मस्तच वाटतात.
350 रुपये.
350 रुपये किलो. हो. हे रावस आहेत. रावस कसे आहे?
450 रुपये.
450 रुपये किलो. आणि हे बघ हे. आणि ह्या?
ये 150 रुपये किलो.
सुरमई कशी? हा.
आता काय माल खपल्यावर आला. सुरमई 800ला किलो अख्खी.
800ला किलो.
घ्यायला गेला 800 रुपये किलो. नायगावची फ्रेश एकदम सुरमई आहे.
आणि बांगडे?
बांगडा 150 रुपये किलो आहे. हा पापलेट आहे 100 ग्रामचा. 100 ग्रामचा पापलेट आहे 500ला किलो.
आणि हलवे?
किती? 500ला किलो आहे.
500ला किलो. हलवा 600 रुपये किलो, एकदम फ्रेश हलवा आहे.
जिताडी?
जितारी 500 रुपये किलो. जितारे जाम चांगले आहेत.
500 रुपये किलो.
हलवा 600 रुपये किलो. हलवे बघा कोणी भारी आहेत.
हो हो. हलवा 600 काय?
600, 600.
आणि हे पापलेट?
कुठले? 1000 रुपये किलो.
1000 रुपये किलो.
हा, आता 1000 रुपये किलो.
हजारला किती बसतात? हजारला किती बसतील?
काय वजनाचा हे हिसाब आहे. कुठले 900 ग्राम मध्ये.
2 किलो आहे. किती आहे?
जिताडी ना?
असेल कमी ते 1.5
1000 रुपये किलो एक.
आणि सुरमई?
400 रुपये किलो, 500 रुपये किलो. तुला जमेल ते घे.
कशा आहेत या?
पाणी काढ ना मग.
हे बघ, कोलब्या बघ.
पाणी निघलं पाहिजे, निघलं पाहिजे.
साईजच्या वर आहे, छोटा मोठा साईज.
खेकडे. आणि हे, हे?
सेम आहे. काय देणार ते?
हे बघ, बांगडे 150 रुपये किलो आणि कुपा 120 रुपये किलो आहे. बोंबील कसे आहे? 140 रुपये किलो.
झाला 150, 160 रुपये.
आमच्या फोटो येऊन यायचे.
हे आता मच्छी घ्यायची, तिकडे साफ नाही करून दे, साफ करायला इकडे वेगळे बसतायत. आणि प्रत्येक कोलबीचा 50 आणि बांगड्यांचं 20, बाकी सगळ्या मच्छीचं 20 ना रे?
आता 50 असते, हा, बाकी नाही, आता माकुलचा असते, मंदिराचा असते, अलग अलग असते.
म्हणजे प्रत्येकाचा रेट वेगळा. अच्छा. आता वाजलेत 9 आणि बऱ्यापैकी आता इथे मच्छीचं मार्केट म्हणजे कमी झालेलं आहे. 6 वाजल्यापासून इथे सुरू होतं मच्छी मार्केट आणि 9-10पर्यंत संपतो. म्हणजे जशी मच्छी संपते त्याप्रमाणे मार्केट कमी कमी होत जातो. तर कधी आलात तर आम्हाला तरी बरीच स्वस्त मच्छी वाटली इथे. मच्छी मार्केटमधून आली आहे आणि आता ही मच्छी मी तुम्हाला दाखवते. तर आवाज थोडा माझा येत नसेल, कारण की आमच्या बाजूला काम सुरू आहे, त्याच्यामुळे थोडं समजून घ्या. तर आम्ही तिथून पापलेट आणले, कोळंबी आणली, हे बांगडे, रावस, खेकडे आणि कुपा आहे. तर आता ही मच्छी आम्ही काय आजच एवढी करणार नाही आहोत, तर काही आम्ही तशीच ठेवणार आहोत आणि आजच्यासाठी जी लागते तेवढी काढणार आहोत. तर इथे मी माझ्या ब्लॉगचा एंड करते. आशा करते तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल आणि तुम्हाला जर अशीच म्हणजे पाहुणे वगैरे येणार असेल, जास्त क्वांटिटीमध्ये मच्छी हवी असेल तर नक्कीच तुम्ही त्या मार्केटला जाऊ शकता, परवडीस आहे मच्छी. तर इथे मी माझ्या ब्लॉगचा एंड करते. जास्तीत जास्त लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.